श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनावर अकरा वचने अक्कलकोटचा मी स्वामी समर्थ गुरुदेव दत्त तोही मीच वटवृक्ष तळी नित्य माझा वास ठेविता विश्वास मी भेटेन तुमचे नि माझे जुने खूप नाते म्हणून येथे आला तुम्ही ज्याच्या मुखी मंत्र श्री स्वामी समर्थ धरितो मी हात त्यांचा नित्य माझ्या हाती आहे ब्रह्मांडाची गोटी सकल ही सृष्टी माझे रूप काही न मागता देत सर्व काही श्रीमंती आशी ही माझी न्यारी माझे नाम घेता दारिद्र्य सरते दुःखही पळते दाही दिशा खोटे नाटे मज खपणार नाही माझी दृष्टी पाही सर्व काही जरी तुम्ही दूर समुद्रा पार होईन मी घार रक्षिने असेऊ नका तुम्ही मी तुमच्या पाठी माझी कृपादृष्टी तुम्हावरी मी मने करा देहाचे मंदिर मग मी अतुरते येण्या